मकर राशी सव्वीस तारखेपासून रडल्याशिवाय राहणार नाही, सावध रहा. नमस्कार मित्रांनो, मकर राशी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीसाठी होणाऱ्या घटना, त्यामागच्या आध्यात्मिक यंत्रणा, आग्रह स्थिती आणि आत्म्याच्या पातळीवर होणाऱ्या बदलांचा सत अत्यंत सखोल माहिती पाहणार आहोत, ज्यांच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मकर राशीच्या आत्म्याचा थरारक जागर. दोन अश्रू पुन्हा आनंदाचे संदेश. मकर राशीचे नियतीने आखलेले तपस्वी जीवन. मकर राशीचा प्रवास म्हणजे एक गूढही योद्धा, जो कुठलाही घोंघट न करता, कोणत्याही मागण्या न करता शांतपणे आणि अथकपणे पुढे चालत राहतो. हा प्रवास बाहेरून कोरडा वाटतो, पण आतमध्ये तो ओलावलेला असतो. अंशाच्या, स्वप्नांच्या आणि थांबून राहिलेल्या अश्रूंच्या थेंबांनी. कित्येक वेळा मकर राशीचा व्यक्ती स्वतःला झाकून ठेवतो, दुःख लपवतो, यशाची आज बाळ बाळगतो, पण बोलत नाही. आणि म्हणूनच सव्वीस ऑगस्ट हा दिवस नियती त्यांच्यासाठी खास ठेवते, जिथे ते व्यक्त, अखंड संघर्ष आणि अंतर्मनातील शांती एका क्षणी मुक्त होतील. ब्रह्मांडाचा दृश्य खेळ. सव्वीस ऑगस्ट महासंघ. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आकाशातील जे काही घडत आहे ते सहसा क्वचित पाहायला मिळणार. या दिवशी मकर राशीवर येणारे प्रभाव काही समस्या सामान्य योग नाही, तर ते ब्रह्मांडात तयार झालेले कर्म परिपक्वाच्या योजनेचे अंतिम फळ आहे. एक. चंद्र मकर राशीत भावनांचा विस्फोट, ज्वालामुखी. चंद्र म्हणजे मन, भावनांचा कारक. जेव्हा चंद्र मकर राशीत येतो, तो मनोबल, संयम आणि अंतर्मनाचा क्लिनिंग प्रोसेसर सुरू करतो. हा चंद्र संयमी असतो, पण जेव्हा त्याला गृहस्थ बृहस्पतीची पूर्ण दृष्टी मिळते, तेव्हा तो भावनांच्या प्रवाहात वाहून जातो. या दिवशी तुम्ही जेव्हा स्वतःशी एकटं बोलाल, तेव्हा तुमच्याच डोळ्यातून अश्रू वाहतील, कारण अनेक वर्षापासून थांबलेलं काहीतरी अचानक उलगडणार आहे. दोन. बृहस्पती पंचम दृष्टीने आशीर्वाद देणारा गुरु. बृहस्पती म्हणजे आशीर्वाद, ज्ञान, प्रकाश. पंचम दृष्टीने तो मकर राशीच्या चंद्रावर दृष्टी टाकत आहे, म्हणजे भाग्य असे तांत्रिक अभिव्यक्ती आणि सर्जनशील उधाण. तुम्हाला वाटलं होतं की हे मला मिळणार नाही, तिथे बृहस्पती चमत्कार घडवतो. ब्रह्मदेवाचा हृदयस्पर्शी प्लॅन. बातमी नात्याचा पुनर्जन्म. अजूनही अजूनही नाती जिथे कटुता आली होती, तिथे अचानक संपर्क होईल. कोणीतरी मागे वळून माफ करशील का असे विचारेल. तुम्हाला मन मारेल, पण केव्हाच माफ केलं होतं, पण सांगितलं नव्हतं. ही घटना इतकी हृदयाला भिडणारी असेल की तुम्ही कोणालाही न सांगता फक्त स्वतःला मिठी मारून रडाल. हे अश्रू क्षमेसाठी, प्रेमासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतील. दुसरी बातमी आहे कर्माचे उत्तर. यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेचा द्वार उघडेल. जेव्हा शनी तुमच्या स्वतःच्या राशीत असतो, तेव्हा तो कर्मफळ वितरण सुरू करतो. या दिवशी एखादा मोठा निर्णय, जिंकलेली लढाई आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, जी तुम्हाला गेली अनेक वर्षे मिळाली नव्हती. कोणीतरी तुम्हाला स्टेजवर बोलावेल, मान देईल, शाबासकी देईल आणि तुम्हाला वाटेल, ज्या दिवशी माझं जग मोडलं होतं त्या दिवशीसुद्धा मी उभा राहिलो. आज ब्रह्मदेव त्या प्रत्येक अश्रूला मुकुट घालत आहे. आत्मा, शरीर आणि भावनांचे एकत्रित शुद्धीकरण. या दिवशी तुम्हाला थकवा तुमचा थकवा जाईल, म्हणून हलकं होईल, शरीर शांत वाटेल आणि तुम्हाला एकतरी गोष्ट नक्की पटेल.
माझं काहीतरी मोठं पवित्र आहे आणि ब्रह्मदेव त्यांचे रक्षण करत आहे. भविष्यातील प्रभाव हा एक नवीन अध्याय सुरू. या दिवशी सुरू झालेल्या भावांनो, एक आर्थिक आणि सामाजिक प्रवाह तुम्हाला पुढे तीन महिन्यात पुन्हा पूर्णतः नवीन पातळीवर येईल. नवीन जबाबदाऱ्या, नवीन संधी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्म्याची घटना. हे अश्रू अपयशाचे नाहीत, तर ते साक्षात्कार आहेत की तू विजय झाला आहेस. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही एक तारीख नाही, ती एक आत्मदहनाची प्रक्रिया आहे. ब्रह्मदेव स्वतः तुमचं मन हलकं करतील, तुमचं हृदय उघडतील आणि तुमचं भाग्य लिहून देतील. अश्रू वाहतील, कारण हे फक्त चांगलं घडल्यामुळे नव्हे, तर शेवटी तुमचं घडलं तुमचं घडलं म्हणून तुम्ही तयार आहात का? त्या दिवशी माझंही काहीतरी आहे हे सिद्ध करायला तुम्ही तयार आहात का? तर तयार राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.